jalgaon जिल्ह्यातील बोदवड तालुक्यात वसलेले shirshala गाव. याच गावात आहे जागृत हनुमान मंदिर, जे शिरसाळेचा मारुती म्हणून संपूर्ण परिसरात प्रसिद्ध आहे. लोककथेनुसार दशकांपूर्वी गावकऱ्यांना जवळच्या नदीत मारुतीची दगडी मूर्ती सापडली होती. ही मूर्ती काढण्यासाठी अनेक प्रयत्न झाले. 12 गाळ्या लावूनही मूर्ती हलली नाही. मात्र एक मामा पुतण्यांनी ही सहज उचलून कडुनिंबाच्या झाडाखाली ठेवली. तेव्हापासून मारुती महाराज उघड्या आकाशाखाली ऊन, पाऊस आणि वाऱ्यांना तोंड देत उभे आहेत. या मंदिराशी एक अद्भुत आख्यायिका जोडलेली आहे. भुसावळ तालुक्यातील द्वारकादास अग्रवाल यांनी इच्छा पूर्ण झाल्यावर मंदिर बांधण्याचा संकल्प केला. गर्भगृहाचे काम सुरू होताच ते आजारी पडले, तर शिखर उभारण्याआधीच कोसळले. यानंतर शिखर न बांधण्याचा निर्णय घेताच त्यांची प्रकृती सुधारली. यामुळे आजही हे मंदिर शिखराविना आहे. गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्रासह मध्य प्रदेशातील भाविक मोठ्या संख्येने येथे येत आहेत. भक्त आपली मनोकामना व्यक्त करतात. इच्छा पूर्ण झाल्यानंतर मानलेल्या मानासाठी वरणभट्टीचा नैवेद्य तयार करून मारुती महाराजांना भोग अर्पण केला जातो. त्यानंतर भाविकांसाठी पंक्तीने महाप्रसाद दिला जातो. अनेक भक्त 11 किंवा 21 मंगळवार व शनिवार न चुकता दर्शन घेण्याचा संकल्प पूर्ण करतात. सिटी न्यूजशी बोलताना मध्य प्रदेशातील बुऱ्हाणपूर जिल्ह्यातून दर्शनासाठी आलेले पंचायत समिती सभापती प्रदीप पाटील यांनी सांगितले की शिरसाळेचा जागृत हनुमानाचे दर्शन घेतल्यानंतर मनाला अपार शांती लाभते आणि अनुभव शब्दात मांडता येत नाही.